एम बी ए विद्यार्थ्यांचा प्रवेशाचा मार्ग मोकळा वास्तुविशारद अभ्यासक्रम प्रवेशासाठीही वाढ अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेचा निर्णय महायुती सरकारकडून विद्यार्थ्यांना दिलासा एमबीए अभ्यासक्रमासाठी तेवीस ऑक्टोंबर पर्यंत मुदतवाढ महाराष्ट्रात एम बी ए आणि वास्तुविशारद या अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची मुदत ई टी सी वाढवण्यात आलेली आहे तेवीस ऑक्टोंबर दोन हजार चोवीसपर्यंत एम बी एची प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार आहे अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेनं तंत्र अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी एक महिन्याची मुदत वाढवली आहे मिळालेली आहे संस्थात्मक स्तरावर कॅप थेरी रिक्त राहिलेल्या प्रथम आणि द्वितीय वर्ष, वर्ष, वर वर्ष एमबीए अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया आता तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत राबवली जाणार आहे माहिती सरकारमुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलास मिळाला आहे अशाच बातम्या पाहण्याकरता आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद